पैलवान एवढा वेळ म्हटल्यानंतर काय नाही नाही दुसरा पुकार दिलाय तो का समोर आहे पैलवान. काय प्रॉब्लेम काय पैलवान?
कुठं घालतोय? कुठं घालव?
हा हा
हे काय ही चालली का कुस्ती?
शरद काळे निमोणे, विकास पवार शिरूर.
किती किलो आहे?
चौऱ्याहत्तर
हा मग चौऱ्याहत्तरला नाही.
चौऱ्याहत्तर सांगितलं की नाही राव, तेच तेच एक प्रश्न आहे ना.
ऐका ऐका नाही, ही शरद चालली का ही नुसती?
हो लगेच हे आणलं आटोक्यात सगळं.
मग ती द्या इकडे.
आता प्रत्येक गटाच्या चार चार कुस्त्या.
दोन दोन किती वाजले?
अहो नका लय हे करू, नऊ पाच चालेल.
सकाळचं आपल्याला मोकळं काम टाकायचं. नऊ पाच झाल्यात, नऊचा मोकळं करून टाकू. कशाला आपल्याला सकाळी आपल्याला लवकर यावं लागेल. तो सहा वाजल्यापासून घेऊन अडतीसच्या बारक्या पोरांच्या घेऊन टाकू, त्या लगेच संपत्यात.
हा
दोन चालत्यात, पटकन संपत्यात.
थांबा, येऊ येऊ आटोक्यात येऊ द्या मला.
हे आलं की दोनच राहील ना कपडे त्यात.
हो हो हो. सवार कुस्ती चालू आहे. वा, काटे की टक्कर. हो वा, बापरे बाप. तिकडे पहा, तिकडे बांगडी डाव पहाय. चौऱ्याहत्तरचा बांगडी डाव पलीकडे. दोन्ही कुस्त्या तोला मोलाच्या. बाबा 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 पहा तिकडे जबरदस्त बांगडी आणि इकडे अखेरची चौदा सेकंद. बासष्ट किलो, चौऱ्याहत्तर किलो.
आणि अटीतटीच्या लढतीमध्ये किरण अन्नापूर, किरण चौगुले अन्नापूर हे पैलवान विजयी. चला अडुसष्ट किलो संविधान गायकवाड,
वरचा पुढचं राहिलं.
संविधान गायकवाड Red costume.
मुली संपल्या.
Sagar Kangude, Sagar Kangude अडुसष्ट किलो. संविधान हातवरती करा. हे सावकार, हे बाळा सागर सांभाळा, लहान पोरग आहे, सांभाळा, लक्ष द्या जरा. सागर कानगुडे,
अरे हे फक्त रेड ब्ल्यू करा.
संविधान गायकवाड अडुसष्ट किलो उतरलाय तू.
कशाला नाव पाहिजे? रेड ब्ल्यू करत चल जाऊ द्या. अरे बाबा आम्ही एक एक सेकंद
ए त्याच्यावर लक्ष द्या पोरावर.
लहान आहे मुलगा ते.
सागर, सागर कानगुडे सांभाळून खेळा, लहान कवळा पोरगा एकदम. हा सांभाळून खेळा, लहान एकदम कवळा बिलवाय, त्याचं वजन जास्त आहे, वयानं एकदम कवळा बिलवाय. हा तो उतरलाय, हात बी सांभाळा. हा तोय ना, त्याची हिंमत, त्याच्या हिमतीला द्यावी लागल आणि त्याच्या पालकांनाही उतर काही होऊ दे, माहिती असत. हा दहा झिरो.
या ठिकाणी एक मोबाईल सापडलेला आहे. संतोष नाना फराट्यांकडे जो मोबाईल आहे, जर कोणाचा हरवला असेल मोबाईल तर तो घेऊन जायचा संतोष नाना फराट्यांकडनं.
Sahil Sarkhe red costume, Sahil Sarkhe red costume, Gorakh Sarkhe Nahora, दोघही साहिल सरके गणेश सरके दोघही एकाच गावचे, नाहोऱ्याचे.
बाबा थांबू देऊ नका बाबा, बाबा आकार थांबता का म्हणे. बरोबर बरोबर.
लहान गटातल्या दोन आहे ना सेमी फायनल.
काय म्हणतात काय समजत नाही. हा साहिल गणेश बरोबर. हा
सेमी फायनल
मंगेश पवार अन्नापूर, मंगेश पवार.
आलं लक्षात.
हॅलो, हो हो फोन करतो फोन करतो.
ए
सख्खे भाव आहेत का? येडेस पवार सर सख्खे भाव आहेत?
साहिल आणि गणेश नावरेचे सख्खे भाव पक्के पैलवान, सख्खे भाव पक्के पैलवान, बरोबर ना?
ए ए ए बाहेर थांब रे, ए बाहेर थांब, थोडं बाहेर थांब.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विकास पवार विजय. चला समीर शिंगाडे, शिंगाडवाडी रेड कास्ट्यूम, निवृत्ती जाधव निमोणे ब्ल्यू कास्ट्यूम.
राजेंद्र चौगुले यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस.
राजेंद्र चौगुले यांच्याकडून कुणाला?
विकास पवार.
विकास पवारांना पाचशे रुपये. हे घ्या राजेंद्र चौगुले, धन्यवाद. चला लवकर समीर शिंगाडे रेड कास्ट्यूम पहिला अपकार. निवृत्ती जाधव निमोणे ब्ल्यू कास्ट्यूम पहिला अपकार. दुसरा अपकार समीर शिंगाडे रेड कास्ट्यूम निवृत्ती जाधव. अगोदर चौऱ्याहत्तर किलो सगळा गट अनाउन्समेंट केला होता,
कारण उद्या फक्त सेमी फायनल सकाळी.
तरी पैलवान लवकर येत नाहीत.
चौदा गट आहे, चौदा.
पंधरा वीस मिनिटापूर्वी सगळा गट अनाउन्समेंट केलेला. समीर शिंगाडे पुढचे तयार राहा.